Welcome my YouTube channel. आज मी पार्सल मागवलं होतं, ते आज रिसीव्ह झालं आहे.
प्रेम म्हणजे काय?
खूप छान असं काय आहे बघूया.
जे तू माझ्यावर करत नाहीस ते.
I am so excited open this box. Wow. Oh oh nice, so pretty. Oh, thank you, thank you, love you Jaan. Earrings. Oh, lovely this product. Second, oh, voucher pack आलेलं आहे दहा रुपयाचं. ओ कॅशबॅक केसे डबी पण आलेली आहे खूप छान अशी. ओ ओ भाई साहब, थोडा ये.
Wow, this is so beautiful.
I know.
पण शिवम, तुला माहितीये मला साडेपाच वाजता जायचंय.
Of course, yes, मला माहिती आहे.
काय झालं हे असं अचानक?
सांगतो ना, सांगतो ना.
ओ
अ, खरं सांगायचं तर मला तुझी मदत हवी आहे.
कशासाठी?
अ, बस ना. म्हणजे आज मी जे करणार आहे ना ते मी याआधी कधीच केलं नाही. म्हणजे मला असं कधी करायला लागेल असं कधी वाटलंच नाही ना. सो बस ना.
प्रिटी,
त्यामुळे मी खूप नर्वस आहे आणि मी नर्वस आहे त्यामुळे मला असं वाटतंय की मी चुकणार आहे आणि मी चुकणार आहे म्हणून ओ गॉड, मी खरंच नर्वस आहे.
सो नाईस,
ओ
The Shivam Sarang is nervous.
I know, I I know.
काय काय झालंय?
बस ना. ॲक्च्युली नको, उभी राहा, बसू नको. मला <clears throat> मला मला तुझी मदत हवी आहे.
छान आलंय खूप.
मला माहिती आहे की मी फेल होणार आहे आणि आणि मला फेल व्हायचं नाही आहे. सो म्हणून म्हणजे अ, तू मला सांभाळून घेशील ना? हां
अरे हो, पण तुला काय करायचंय हे मला कळायला हवं ना.
या.
ओ नाईस, खूप छान आलंय.
लग्न करशील माझ्याशी? नंदिनी, काय
Thank you.
मग तू विचारतोस?
Flipkart.
शुभम, तू नियम मोडलेत. आपल्यामध्ये प्रेम, कमिटमेंट, लग्न यातलं काही कधीही येणार नाही हे ठरलेलं असताना.
Super, this product is super.
मला मान्य आहे, ठरलं होतं. पण काय करू, पडलो यार मी तुझ्या प्रेमात. नंदिनी, ठरवून प्रेम करता येत नाही ना, तसं तर ठरवून न करताही येत नाही.
एक मिनिट, आपण नको बोलूया.